हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. आज मी पाच वाजता ब्लॉग चालू केलेला आहे, कारण हो दोन मिनिटं थांबा ना, आमचे पती परमेश्वर काय करतात बघा.
अरे काय रे?
दोन मिनिटं थांबा.
कशाला दोन मिनिट थांबा?
दोन मिनिट थांबा, शांत राहा.
पण कशाला?
आई ऐका तर एक मिनिट.
ऐका तर म्हणजे काय तुझ्या बापात नोकर आहे काय? हा, बोल.
तर माझा हा new ब्लॉग आहे, माझा युट्यूब चॅनल.
new ब्लॉग आहे का नवीन ब्लॉग आहे?
new ब्लॉग नवीन ब्लॉग एकच असते.
मराठी आहे ना?
मराठीच आहे हा, सॉरी.
मग इंग्लिश कशाला हाणते?
हा हा ठीक आहे ठीक आहे.
नवीन म्हण.
माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, म्हणजे हा नवीन, <laughs> सॉरी.
आहे का? पहिला म्हण ना, नवीन म्हण ना.
हा माझा प- अरे थांबा तुम्ही.
फर्स्ट काय म्हणते?
अरे बोलून तर द्या की मला. हा माझा नवीन ब्लॉग आहे आणि माझ्या ह्या यूट्यूब चॅनलचं नाव ठेवणार आहे नवरा बायकोचं चॅनल. तर माझा सगळ्यांनी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा रोज मी ब्लॉग टाकत जाईल. आता नवीन ठरवलंय, नवीन माझा मुलगा बोलला माझा मुलगा बोलला की मम्मी ब्लॉगिंगचं एक चॅनल खोल, आणि असे बी सगळ्यांचे दोन दोन तीन तीन चॅनल असतात प्रत्येकाचे.
हा. हम्म.
तर आम्ही चौघ जण असून दोन चॅनल असू शकतात ना आपले.
हा पाहिजे तर.
हा तर सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजिबात विसरू नका.
आणि माझे पती परमेश्वर कधी
मी नवरा, ही बायको, आमच्या दोन चॅनल.
आम नवरा बायकोचं चॅनल.